स्वागत आहे तुमचे आमच्या मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद कौशल्य प्रशिक्षण युवा समृद्धी व विकासासाठी प्रेरक डॉक्टर विजय कोकणे जे एस एम कॉलेज अलिबाग एन सी सी युनिट व जे एस एस रायगडचा कौशल्य समृद्धी व प्लास्टिक बंदी जनजागृती उपक्रम शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे एस एम कॉलेज अलिबाग सहा महाराष्ट्र बटील बटालियन मुंबई ए ग्रुप एन सी सी विभागाकरता भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगड महाराष्ट्र यांच्या माध्यमातून संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या कौशल्यातून समृद्धी आणि रोजगार या विषयावरती सकाळी अकरा वाजता व्याख्यान आयोजित करण्यात आले होते या प्रसंगी कौशल्य प्रशिक्षण युवा समृद्धी विकासासाठी प्रेरक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एन सी सी विभागाकडे वळावे व त्यातून सकारात्मक युवक प्रेरित होतात असे मत कॅप्टन डॉ मोहसिन खान यांनी व्यक्त केले संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्षा प्रभा वेल्लेकर संचालक डॉक्टर विजय कोकणे जे एस एस जे एस एम राय कॉलेजचे अध्यक्ष श्री गौतम पाटील प्राचार्य डॉक्टर सोनाली पाटील एन सी सी युनिटचे मुंबई विभाग प्रमुख श्री नितीश पाटील व श्री आशिष कुमार आणि व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवित असताना या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे

पहिल्या महत्वाची गोष्ट म्हणजे चांगल्या गोष्टी योजना आहे जशी आमची जन शिक्षण संस्थानी योजना आहे योजनेचं नाव काय थोडं मोठ्याने बोला संस्थान ही पूर्ण देशभरात चाल तुम्ही देशात कुठेही गेलात तर त्यांच्याकडे वेल्डिंग प्लंबिंग इलेक्ट्रिशियन ब्युटी पार्लर टेलरिंग असे अनेक कोर्सेस चालतात आणि त्याला वयाची अट आहे फक्त सोळा ते पंचेचाळीस किती या वयोगटातले मुलं जी कॉलेजला जातात ती पण जी कॉलेजला जात नाही ती पण जे अंगठे मारतात अशी पण मुलं अशी असतात